श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा फोटो पाहिला का? हा फोटो जपानमधला आहे. जपानमध्ये ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस ह्या मुलाचा एक छोटा भाऊ त्या जपानच्या युद्धामध्ये वारला, तो एक्सपायर झाला. तर तेव्हा तो त्याला घेऊन त्याला कुठंतरी एक चांगल्या ठिकाणी दफन करावं म्हणून त्याला पाठीवर घेतलं आणि तो तसं पुढं चालत चालत चालला. तर त्यावेळेस त्या सैनिकांनी त्याला अडवलं आणि म्हणाला, हे बाळा, याला कुठं घेऊन चालला आहेस तू पुढं? हे एक ओझं आहे तुला, तू कशाला घेऊन पुढं चालला आहेस त्याला? तर त्या बाळानं उत्तर दिलं, त्या भावानं उत्तर दिलं त्याला, तर हा माझा भाऊ आहे, हे माझ्या पाठीवर काही ओझं नाही आहे. तर मित्रांनो, याच्यातून खूप काही घेण्यासारखं आहे. तर तेव्हापासून जपानमध्ये एक सिम्बॉल ऑफ युनिटी म्हणून हा फोटो येतो. तुम्हाला नेटवर जर चेक केलं तर तुम्हाला हा फोटो दिसेल तसा. तर सिम्बॉल ऑफ युनिटी जपान जर टाकलं तुम्ही तर हे तुम्हाला दिसून येईल मित्रांनो. तर खरोखर ह्या फोटोतून आपल्याला बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. तर आपल्या समाजामध्ये आजकाल काय व्हायला लागलं, भावामध्ये भांडण, बहीण भावामध्ये भांडण, घरामध्ये भांडण, तंटा, ह्या सगळ्या गोष्टी आजकाल घडत आहेत. सध्या हे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये ह्या गोष्टी घडणार हे आपल्यालासुद्धा माहीत आहे. परंतु याच्यातून सुद्धा आपल्याला मात करून का आपण एकमेकाला समजून घेऊन भांडण करून तंटा करून काही त्यातनं आउटपुट निघत नाही. तर शांततेत बसून चर्चा करून मार्ग काढू शकतो आपण. ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत मित्रांनो. तर भावोभावाला बन अंतर देऊ नका, बहिणीने सुद्धा अंतर देऊ नका. शेवटी.